उद्योग मंत्री उदय सामंत यांनी घेतली दीपक बोरडे यांची भेट धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण लागू करावे या मागणीसाठी दहा दिवसापासून बेमत उपोषणाला बसलेले धनगर समाजाचे नेते दी दीपक बोरडे यांची आज राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतली भेट यावेळी आमदार अर्जुन खोतकर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब खुगे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर प्रमुख विष्णू पाचफुले युवासेनेचे प्रदेश सचिव अभिमन्यू खोतकर युवासेनेचे जिल्हाप्रमुख शैलेश घुमारे शिवसेनेचे प्रमुख शेख नझीर आदींची उपस्थिती होती धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याची मागणी घेऊन दहा दिवसापासून उपोषणास बसलेले दीपक भोराणे यांच्यासह धनगर समाजाच्या मागणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन यावर तोडगा काढण्यासाठी आपण पुढाकार घेणार असल्याचे मंत्री सावंत यांनी म्हटले आहे पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची मागणी विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माझे मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊनी मला, मला सांगितलं की आमचं एक सहकारी आता आंदोलन करतो आहे हिंदी समाजाच्या मागण्यासाठी तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितलं ते की मी मुख्यमंत्री मोदयांना सांगेन आमच्या नेते एकनाथ शिंदेसाहेबांना नक्की काही सांगेन परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला आलेलो होतो आल्यानंतर एक समाधान थोड्यासाठी झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे आणि आदिवासी समाजाला आहे आधी दर्शील काही कमी होता नाही ही दीपकजींची भूमिका आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अरविंदाऊंशी चर्चा केली आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय ने एकनाथ शिंदेसाहेबांशी चर्चा करू शेवटी शिंदेसाहेबांची देखील ही भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे त्याच्या पत्र त्यांची चौकशी करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी जे जे काही मला सांगितलं तर मी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांशी स्वतः चर्चा करत आणि मग शिंदेसाहेबांच्या सोबत आणि मुख्यमंत्र्यांच्यासोबत चर्चा मनोज जरंगे म्हणजे ज्यावेळेस उपोषण सुरू होते त्यावेळेस सरकार आणि मनोज जरंग यांच्या ते दुवा म्हणून तुमच्याकडे बनवला होतं सातत्याने तुम्ही आंतरवादी सराठीतून जरंग यांच्या उपोषणाला त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला आता पण साठी परिस्थिती पाहायला मिळतो माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजे त्याच्यामुळे जी असतील राजदीपकजी असतील अशुमनाखी असतील यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि मी कधीही समाजासमाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा, समाजासमाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळू अशा भूमिकेनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर मिळवलं नाही आणि म्हणून दीपकजीला भेटायला आल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये ह्याची देखील दक्षता कशा पद्धतीनं घ्यायची हे देखील त्यांनी मला सांगितलं ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहे मी माननीय साहेबांशी बोलले आणि त्याच्यानंतर शिंदेसाहेब बोलायच्या मालकी एक प्रश्न दीपक बोराडे यांची मागणी काय केली आदिवासी समाज विरोध करत आहे आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर दंगा समाज सरकारच्या विरोधात जाईल अशी दंगा समाजाची भूमिका आहे मी एकच सांगतो की आदिवासी आदिवासी समाजानं देखील कुठंही गैरसमजायला बोल ठेवायचं मी जे आता दीपक बोराडे यांशी बोललो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला नाही की आदिवासी बंधुभिनीचं कमी करा त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधुभिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काही मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही म्हणून मी सांगितले की आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांची मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारांना आम्ही मुख्यमंत्री यांची देखील चर्चा करू दे। राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पूरदस्त मला अर्जुनभाऊनी दाखवला आमच्या एम आय डी सीच्या काही भागांमधलं पाणी हे व्यस्त जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला प्रिय घटना घडल्या असतात त्याची जाणीव मला अर्थ मंबई करून दिलेली आहे आणि म्हणून तो, तो कॅनॉल हो जो आहे व्यस्तचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो व्यापाऱ्यांची व्यथा देखील मी साहेबांकडे मांडेन मुख्यमंत्री महोदयांकडे जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीनं शासन या लोकांकडून उभा तुम्ही बघा या दीपकोराडी आहे चर्चा दीपक गोराडीजी केली आहे